उजनी धरणामधून पिण्याच्या पाण्यासाठी सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली आहे. सध्या किती क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तसेच उजनी धरणाचे आणि जायकवाडी धरणाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शनिवार पंचवीस जानेवारी. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून मुख्य दरवाजामधून दोन हजार सहाशे क्युसेकने, सीनामाडा सिंचन योजनेसाठी एकशे साठ क्युसेकने, दहिगाव उपसा सिंचनेसाठी ऐंशी क्युसेकने, टनेलमधून सहाशे क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणात एकशे पाच पूर्णांक तीन टी एम सी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा बेचाळीस पूर्णांक सत्तावीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण आजच्या अपडेटनुसार अठ्ठ्याहत्तर पूर्णांक नव्वद टक्क्यावर आहे. आता पाहूयात जायकवाडी धरणाचे अपडेट काय आहेत ते. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकोणनव्वद पूर्णांक एकतीस टी एम सी इतका राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा त्रेसष्ट पूर्णांक चोवीस टी एम सी इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण ब्याऐंशी पूर्णांक एकावन्न टक्क्यावर आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक चार टक्के होता.